आलेल्या सगळ्या पत्रकार बंधूंचं आणि मीडिया प्रतिनिधींचं मी मनापासून स्वागत करतो. दिनांक तेवीस मेला मला आमदार होऊन सहा महिने झालेले आहेत आणि सहा महिन्यामध्ये आमच्या कामकाजाचा जो काही लेखाजोखा आहे तो लेखाजो लेखाजोखा मांडण्याचा मी थोडक्यात प्रयत्न करणार आहे. सर्वप्रथम आपणास माहिती असेल की एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये मेहकर शहराला एम I D सीचा त्रेपन्न एकर जागा दिली होती एम I D सीची, आणि ती त्रेपन्नची त्रेपन्न एकर जागा त्यातला काही भाग जर सोडला तर तो अतिक्रमित झाला होता, म्हणजे त्या जमिनीवर अतिक्रमण होतं. ते अतिक्रमण काढण्यासाठी आतापर्यंत प्रयत्न झाले नाहीत. परिणामी काय झालं की या ठिकाणी कोणताही उद्योग आला नाही, व्यवसाय वाढला नाही आणि एंटरप्रिनियरशिपला चालना मिळाली नाही, बेरोजगारीमध्ये हटवण्यामध्ये कोणत्याही प्रकारचा सहभाग झाला नाही. मी आल्यानंतर माझ्या प्रचाराच्या काळामध्ये या गोष्टीवर भर दिला होता की मेहकरचं जिओ जिओग्राफिकल लोकेशन पाहता या ठिकाणी उद्योग व्यवसाय येणं अपेक्षित आहे आणि त्यासाठी एम I D C सक्षम असणं गरजेचं होतं. त्यामुळे ते जे अतिक्रमण होतं जे एकोणीसशे एकोणनव्वद पासूनचं त्याच्यावर काही झालं नव्हतं. मी आल्यानंतर प्राथम्यानं आमचे एम I D सीचे अधिकारी असतील, डी I सीचे अधिकारी असतील, आमचे जिल्हा महसूल प्रशासनातले अधिकारी आहेत, पोलीस प्रशासन, या सगळ्यांशी समन्वय साधला, विनंती केली आणि आज रोजी तुम्ही बघाल की त्रेपन्न एकरची जागा आहे ती आज अतिक्रमण मुक्त झालेली आहे आणि एम I D सीमध्ये उद्योग व्यवसाय आणि उद्यम व्यवसायाचा जो काही मार्ग आहे तो प्रशस्त झालेला आहे, मोकळा झालेला आहे. यानंतर आम्ही लवकरच आता या ठिकाणी एक उद्योगांचं समिट घेतोय. इंटर या भागातले जे एंटरप्रिनियर्स आहेत जे बाहेर गेले त्यांना बोलावणार आहोत. या भागातल्या लोकांना जे शिकलेले आहेत, ज्यांना उद्योग करायचा आहे, ज्यांचे छोटे व्यवसाय आहेत त्या सगळ्यांना आमंत्रित करतो आहोत आणि एक मोठं समिट घेणार आहे. या व्यतिरिक्त जी जागा आहे आता त्रेपन्न एकर ती आता रोजी आमच्याकडं मोकळे झालेले आहेत, पण पंधरा प्लॉटवरती काही होणार नाही कारण मागण्या खूप आहेत, माझ्याकडे बोलताना लोक येत आहेत, म्हणून आणखी पाचशे एकरची मागणी ऑलरेडी प्रशासनाने केली होती. ती जागा या ठिकाणी पुरेशी नाहीये, मिळत पण नाहीये. पाचशे जरी नसली तरी किमान दोनशे ते अडीचशे एकर जागा आजूबाजू जी खाजगी आहे ती अधिग्रहित करण्याच्या संदर्भात मी शासनाला त्यांच्या अधिकाऱ्यांना विनंती केली आहे आणि सकारात्मक त्याच्यावर त्यांची पाहणी सुरू आहे. या एम I D सीच्या बाजूला जी जागा आहे त्यातली जवळपास दोनशे एकर जागा आहे ती अधिकृत अधिग्रहित करण्यासाठीची तपासणी आणि पाहणी सुरू आहे. मला खात्री आहे की एम I D सीचे जे अधिकारी आहेत ती आणखी दोनशे ते अडीचशे जागा आम्हाला उपलब्ध करून देतील आणि या भागातला जो काय उद्योग व्यवसायाचा जो विषय आहे, प्रलंबित विषय आहे आणि एकूणच इथलं जे काही बकालपण आहे आलेलं आहे ते बकालपण जाण्यासाठीचा मार्ग यानंतर खुला झालेला आहे, हे या ठिकाणी मी जाहीर करतो.
आपण स्वबळावर लढणार आहे की?
खूप महत्त्वाचा प्रश्न विचारलाय. सप्टेंबर पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्ण करायच्या आहेत. सप्टेंबर पूर्वी तुम्ही बघाल, महाविकास आघाडीचा मी एकच आमदार आहे इथे, हे सहा आमदार आहे, मी एकच आमदार आहे. तुम्ही बघाल यावेळेसचा स्थानिक स्वराज्य संस्थांचा निकाल कसा लागतोय. तुम्हालाही उत्सुकता जशी आहे तशी मलाही उत्सुकता आहे. यावेळेस आम्हाला सिद्ध करण्याचं जे काम आहे, ही संधी आहे, ती आम्ही सिद्ध करू. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महाविकास आघाडी प्रचंड प्रचंड मताने जिकडे तिकडे तुम्हाला विजय झालेला दिसेल.
मी आताच एक बातमी घेतलेली आहे की
समृद्धी महामार्गामध्ये जे काही डेडलॉक झाले ते पावसामुळे पाण्याचे, ते सोडावं लागणार आहेत. आणि तुम्हाला हे सांगतो, समृद्धी महामार्गमध्ये अनेक काही पासेस, ज्याला काय म्हणू आपण एक्झिट आणि एंट्री जी आहे, त्या अनेक ठिकाणी इंटरचेंज करण्याची गरज आहे. जसं की डोणगाव आहे, डोणगावला उतरायला, डोणगावहून चढायला दुसरा एक त्याचा दुसरा नवीन पास मिळाला पाहिजे. मेहकरला सुद्धा त्याच्या पश्चिमेच्या बाजूला हा बाबुळखेड फाट्यावर तिथे मी मागणी करणार आहे. याच्या व्यतिरिक्त असे जिथं जिथं ह्या ज्या आवश्यकता आहेत त्या ठिकाणी करणार आहे. इथला आपल्याकडला जे काही स्मार्ट सिटीचा इश्यू राहिलेला आहे त्याच्यावर ते मी आम्ही आता लवकरच बैठक घेतोय. तर त्यांचं धोरण ठरलं नाही अजून M S R D C वाल्यांचं, त्यामुळे मी थांबलेलो आहे. ते त्यांचं एकदा निश्चित धोरण ठरलं की या विषयाला आम्ही हात घालतो. पण डोणगावचा जो त्याला काय म्हणू आपण एक्झिट आणि इंटरचेंज डोणगावला पाहिजे, मेहकरला पाहिजे, निश्चित पाहिजे, ते मी करून घेणार आहे.
यामध्ये खते खत खत घेताना लिंकिंग केलं जात आहे.
हो, नाही, ह्या बातम्या माझ्यापर्यंत आल्या. मी कृषी अधिकारी आणि या लोकांशी चर्चा केली आहे. माझी आपला आपल्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे की एखादा जो काही खत विक्रेता असेल त्यांनी जर का आपल्यासोबत डी ए पीचं खत घेताना दुसऱ्या खता दुसरा सुद्धा खत घ्या किंवा दुसरा अशा प्रकारचं काय लिंकेज त्याला तात्काळ त्या खत विक्रेत्यावरती किंवा तो जो कृषी त्याला काय म्हणतो आपण
परवाना.
कृषी कृषी केंद्र जे आहे त्या कृषी केंद्रावरती कारवाई करू आणि त्याला त्याची जागा मात्र दाखवायची. मी निश्चितपणाने याच्यावरती लक्ष ठेवून आहे. चार दोन लोकांना मी यावेळेस धडा शिकवणार आहे.
सर, विधान भवनात मांडवी.
साहेबांनी विचारलेलं आहे. ही गोष्ट खरीच आहे की मी बघतोय आता अलीकडे जे माझ्याकडे जे काही निवेदनं या या काळामध्ये येत आहेत ते सगळेच्या सगळे शेतकरी शेत रस्ते, पांदन रस्ते, शिवार रस्ते, जोड रस्ते किंवा त्या एखादा शेतकरी असेल त्याला जाण्यासाठीचा पायवाट रस्ता या संदर्भातच आहे. या विषयावरती झिरो झिरो काम झालेलं आहे, झिरो. आणि म्हणून आता याच्यावरती एक एक प्रकारचं त्याला काय म्हणू आपण वन पॉईंट प्रोग्राम घेऊनच मी आज तहसीलदारांसोबत आणि सगळ्या लोकांसोबत बसलेलो आहे. याच्यावरती आम्ही लवकरात लवकर काम सुरू करू. मला या वर्षात जेवढे होतील तेवढे करण्याचा प्रयत्न करू, पण एक दोन वर्षामध्ये हा रस्त्याचा प्रश्न मात्र मी कायमस्वरूपी निकालात काढणार आहे. जसं एम I D सीचा विषय मार्गी लावला तसं हा शेतरस्त्याचा जो विषय आहे तो या या वर्षात आणि पुढच्या वर्षात आम्ही नक्की फिनिश करू, एवढं मी तुम्हाला आज सांगतो.
सर, खरीपात.